नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मतदान, लोकशाही, निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय या सगळ्या जी गोष्टी आहेत ते लोकशाहीमध्ये मांडण्यात आल्यात. आता राहुल गांधी म्हणतात त्या पद्धतीनं जर आपलं मतदान चोरीला गेलं असेल मंडळी, तर प्रश्न तयार होतो की मतदान आपण केलंच का? गेल्या काही दिवसापासून राहुल गांधी सोडा तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून हे समोर येतंय की आपलं मतदान चोरीला जात आहे. महाराष्ट्रातील निवडणुका ज्या घडलेल्या आहेत त्या निवडणुका लढणाऱ्या पक्षांनाच कळालं नाही की आपण 10-10, 12-12 खासदार निवडून आणले, त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला एकही आमदार कसा निवडून आला नाही. आजही शरद पवारांना कळालेलं नाही की 80-90 जागा लढलो त्यात 10 आमदार कसे निवडून आले. आजही काँग्रेसला कळालं नाही की आम्ही भारत जोडोसारख्या मोठ्या मोठ्या यात्रा काढल्या, मात्र तरीसुद्धा आम्हाला रिझल्ट का दिसला नाही. लोकसभा जी लोकसभेला एक वातावरण आणि अगदी 6 महिन्यामध्ये दुसरं वातावरण कसं तयार होतं, आणि त्यामुळे राहुल गांधींनी जो मुद्दा आता उचलला आहे, जो मुद्दा उपस्थित केला आहे, तुमचं मतदान चोरीला गेलेलं आहे, तो मुद्दा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. वोटर लिस्टमध्ये लोक येतात, मतदान करतात, पण जेव्हा ती वोटर लिस्ट चेक केली जाते, बघितली जाते, तेव्हा कळतंय की ज्या लोकांनी मतदान केलंय त्यातले कित्येक लोक कैक वर्षापूर्वी मेलेत. मग मतदान कोण करत आहे हे मात्र असताना आता सुरू जे शरद पवार आहेत, शरद पवार सांगतायत की आपल्याला सुद्धा निवडणुका होण्या अगोदर आपल्याकडे 2 माणसं आली होती. त्यांनी दावा केला होता की आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून आणून देऊ शकतो. याच विषयावरती राहुल गांधीशी सुद्धा त्यांनी चर्चा केली होती. मात्र आपल्याला तसं काही करायचं नाहीये, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने निवडून यायचं आहे असं शरद पवार त्यावेळी म्हणाले होते. आता मंडळी, एक प्रश्न तयार झाला आहे की शरद पवारांना जेव्हा हे बोलले होते तेव्हापासून आत्तापर्यंत शरद पवार का गप्प होते? अनेक लोक याच गोष्टीच्या संभ्रमात आहेत. मंडळी, नोटाबंदी, सर्जिकल स्ट्राईक, पहलगाम अटॅक असे निर्णय जे आहेत ते भाजपने वन साईड घेतलेले आहेत असं दिसून येतंय. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना काढून घेतली, राष्ट्रवादीकडून त्यांची राष्ट्रवादी पक्ष काढून घेतला, आमदार काढून घेतले, खासदार काढून घेतले आणि निवडणुकामध्ये पक्षांचे जे बँक अकाउंट खाते होते ते बँक अकाउंट खाते देखील सील केले. खासदार असणाऱ्या राहुल गांधींना निलंबित केलं गेलं. हे सगळं चाललंय, हे कुठंतरी हुकुमशाहीकडे चाललंय, हे सगळ्यांना आता दिसून येताना आपल्याला पाहायला मिळतंय. तरीसुद्धा निवडणुकामध्ये लोक जे मत आहे ते मत परिवर्तन करताना दिसत नाहीयेत. तो व्हिडिओ जर समजा मंडळी आपण केला तर त्या व्हिडिओवरती लोकांच्या कमेंट्स बघितल्या तर त्यामध्ये सरकारवरती किती मोठा द्वेष, किती मोठा रोष आहे असं लक्षात येतं. पण तो मतदान रूपात का दिसत नाहीये आणि का निघत नाहीये? म्हणून प्रश्न पडतो की जसं राहुल गांधी म्हणतात तसं खरोखर 1 लाखापेक्षा जास्त आपल्या मताची चोरी झाली आहे का? या मुद्द्यावर कुणीच बोलायला तयार नाहीये. आज संसदेमध्ये विरोधी पक्षातले सगळे खासदार एकवटलेत, ते रस्त्यावर आलेत, त्यांच्यावरती वन साईड पोलिसिंग होते.
पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतायत या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आता कोणी समोर येत नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारून त्या अनुषंगाने काही प्रश्न विचारले, प्रश्न घेतले तर ते मन की बात शिवाय कधी बोलत नाहीत. अमित शहा तर विचारतही नाहीत आणि बाकी सगळी मीडिया जी आहे ना ते कव्हरिंग करते या सगळ्यांचं. खासदार निवडून येतो, मोठं मताधिक्य घेऊन येतो, त्यानंतर 6 महिन्यांनी निवडणुका झाल्यानंतर तिथे साधे एक सुद्धा आमदार निवडून येत नाहीत. ते कसं? 11 वर्ष झालेत नरेंद्र मोदी ना सत्तेत येऊन. साम, दाम, दंड, भेद हे सगळं वापरून निवडणुका लढल्या जातात. मोदींची क्रेज म्हणायचं तर बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, लोक अनेक गोष्टींना वैतागलेत. पण जिथे असे जाणवतं की बदल घडायला पाहिजे तिथे आपोआप सगळं चक्रच फिरले जातात. मंडळी, ED, CBI, income tax, निवडणूक आयोग हे सगळं काही असं वाटतंय की सगळंच मॅनेज झालंय. मग जसं राहुल गांधी म्हणतात तशी खरोखर आपल्या मताची चोरी झाली आहे का? यावर कोणी भाष्य करणार आहे की नाही? दिल्लीमध्ये जे खासदार या विषयावरती आवाज उचलतायत त्या खासदारांचा आवाज किती काळ दाबला जाणार आहे? किती काळ त्यांना पोलीस पकडणार आहेत? कधीही न बोलणारे शरद पवार यांनी कधीच म्हटलं नव्हतं की EVMमध्ये छेडछाड होऊ शकते. ते शरद पवार आता सुद्धा म्हणायला तयार आहेत की EVMमध्ये काहीतरी गफलत आहे. आता हा सगळा गपळा जो आहे तो कोण सोडवणार आहे? सुप्रीम कोर्ट या सगळ्या विषयामध्ये काही हस्तक्षेप करणार आहे का? गेल्या काही दिवसापासून सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी आपल्या राज्य सरकारला झापलं होतं किंवा त्या संबंधित सरकारला झापलं होतं की तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काम केलंय ते सगळ्यांना दिसतंय, आम्हाला उगीच तोंड उघडायला लावू नका. हे सुप्रीम कोर्टातील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंचं स्टेटमेंट आहे. आणि राहुल गांधींनी उचललेला मतचोरीचा हा मुद्दा किती काळ दबला जाणार आहे? मंडळी, या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतंय? तुमचे मत आमच्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. खरंच आपल्या मताची अफरातफरी झाली आहे का, की विरोधक उगाच काहीतरी विषय नाही म्हणून मीडियासमोरवरती हे सगळं आणून सत्तेमधल्या लोकांवरती खापर फोडतायत? ही सगळी मतं तुम्ही आमच्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.